नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि वार आहे गुरुवार. आपण आत्ता आहोत निगडीमध्ये. सकाळी साडेआठ वाजल्यापासून आपण लॉग इन आहोत रॅपिडो आणि उबरवरती. तर आपल्याला एक ट्रिप आली होती रॅपिडोवरती, जे की वराळ्यातून आपल्या घराच्या बाजूतून एक चार किलोमीटर पिकअप होता पुणे स्टेशनची. चारशे त्रेसष्ट रुपये दाखवले होते मला. आणि जसं मी मी कस्टमरच्या पिकअप पॉईंटला गेलो, तिथे गेल्यानंतर समजलं ते त्यांनी लोकेशन चुकीचे टाकले. पिकअप लोकेशन ते होतं जित्राई मळ्याकडचं बिरदवडीच्या पुढं, आणि त्यांनी टाकलं होतं वराळेचं. ऑलरेडी मी चार किलोमीटर इकडं आलो आहे. त्यांच्याशी झालं बोलणं आणि बोलणं झाल्यानंतर डायरेक्ट त्यांनी फोन ठेवला, ठेवून राईड कॅन्सल केली. म्हणलं ठीक आहे, मग आता काय म्हणू शकतो त्यांना आपण, आपण तर चार किलोमीटर येऊन थांबलो ना. मग तिथून आपल्याला एक म्हणजे ते काम करणार लेबर लोक तीन जण होते, त्यांना यायचं होतं तळवडेला. त्या ठिकाणून आपण त्यांना पिक केलं वराळ्यातून, म्हणजे डायरेक्ट येऊन कॉन्टॅक्ट केला, म्हणजे पर्सनल आले ते बुकिंग आपल्याला. त्यांनी येऊन डायरेक्ट आपल्याला बोलले की दादा मला इथे इथे जायचं आहे, मुझे यहाँ यहाँ जाना है तलवडे I T park के यहाँ, तो आप कितना लोगे? म्हणलं बाबा तीनशे रुपये घेऊ. ठीक आहे म्हणला, मग काही हरकत नाही म्हणून ते बसले गाडीमध्ये. त्यांना आपण ड्रॉप केले तळवडे I T पार्कच्या थोडंसं पुढं एक एक किलोमीटर असं ना देऊगावच्या इकडं. तर आपण तिथं त्यांना ड्रॉप केलं आणि तिथं त्यांच्याकडून घेतले तीनशे रुपये कलेक्शन झालं ते ते एक सतरा किलोमीटर अंतरसाठी. तर तळवडे I T पार्कच्या पाठीमागून ट्रिप पडले आपल्याला, ज्या पी जीज आहेत तिथे, त्या पी जीमधून जे की निगडीची, आणि सात पॉईंट आठ मीटर म्हणजेच आठ किलोमीटरचे आपल्याला एकशे पन्नास रुपये दिलेत रॅपिडोनी. म्हणजे या दोन्ही ट्रिप आपल्याला रॅपिडोवरती चाललेल्या. आणि आत्ता आपण थांबलोत निगडीमध्ये, बघूयात त्या ट्रिप कधी पडते. फक्त आता रॅपिडो चालू आहे. आत्ता एक ट्रिप वाजत होती, जे की चाकण एम I D सीची इंडस्ट्रीयल पार्कची कुठली तरी होती चाकणचीच. पण आत्ता जर आपण तिकडे गेलो तर तिकडनं ट्रिप परत पडायची नाही इकडं, त्यामुळं ती काय ट्रिप एक्सेप्ट केली नाही. वीस किलोमीटरसाठी दोनशे नव्याण्णव रुपये फेअर दाखवत होता. आणि आत्ता वाजलेत बघा दहा वाजून अठरा मिनटं झालेत, म्हणजे आपलं काम झालं फक्त साडेचारशे रुपयाचं दोन तासामध्ये. सकाळी आठ वाजल्यापासून आपण कामाला निघालो होताच आणि आत्ता आहोत आपण निगडीमध्ये.
ती जी पहिली ट्रिप आली होती आपल्याला पुणे स्टेशनची, तर त्या ट्रिपमुळं आपला पुरा पूर्ण दिवसाची आज घोळ झाला. सकाळी सकाळी ट्रिप cancel झाली. ठीक आहे, तरी बघूयात आता दिवस बाकीचा कसा जातो. आत्तापर्यंत ठीक आहे, दोन राईड कंप्लीट झाल्यात, एक पर्सनल आणि एक रॅपिडोवरती. ठीक आहे, बघूयात नेक्स्ट कुठली ट्रिप पडते आता, रॅपिडो का उबर. तर मित्रांनो, आपण आत्ता इथं कॉमर्स झोनच्या इथं येरवड्याच्या इथं, आणि आत्तापर्यंत आपल्या चार ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. त्या फक्त उबरवरती झालेल्या आहेत. आपण निगडीवरून निगडीला थांबलो होतो, तर निगडीवरून आपल्याला ट्रिप पडली होती हिंजवडीची, आणि त्या ट्रिपचे आपल्याला दिले होते दहा किलोमीटर अंतर होता, त्याचे आपल्याला एकशे साठ रुपये दिले होते. आणि <clears throat> हिंजवडीतून आपल्याला वडगाव शेरीची ट्रिप पडली होती आणि त्या ट्रिपचे आपल्याला तीनशे चार रुपये दिले होते उबरने. आणि अंतर जे होतं पंचवीस किलोमीटर होतं. त्याच्यानंतर आपल्याला वडगाव शेरीमधूनच एक परत ट्रिप पडली, जी की चिंचवडची, आणि ते अंतर होतं बावीस किलोमीटर. बावीस किलोमीटरचे आपल्याला दिलेत दोनशे बेचाळीस रुपये. आपल्याला वेळ लागला होता चाळीस मिनटं, म्हणजे वेळ कमी लागला, डायरेक्ट आलो होतो आपण, सण ट्रॉफिक नव्हतं त्यावेळेस, त्यामुळं आपण लवकर पोहोचलो आणि <clears throat> fair पण कमी दिला त्या मानानं बावीस किलोमीटरसाठी दोनशे चाळीस रुपये. ठीक आहे, काय हरकत नाही, तरी पण आपण ते ट्रिप घेऊन कस्टमरला ड्रॉप केलं. आणि मग तिथूनच आपल्याला पिंपरीवरून दुसरी ट्रिप पडली आणि पिंपरी ते येरवडा म्हणजे कॉमर्स झोन आपण जिथं आहोत आत्ता या ठिकाणची ट्रिप पडली होती. या ठिकाणचा आपल्याला फेअर दाखवला होता एकशे बहात्तर रुपये आणि दिले ते एकशे पासष्ट रुपये. अंतर जे होतं पंधरा किलोमीटर. कस्टमरला आपण इथं सोडून थांबलो आहेत आणि आता जे वेळ झाला आहे दोन वाजून एक मिनटं झालेत. आणि आपल्याला जे आहे ते आत्ता एक वाघोलीची ट्रिप आलेली आहे, एकशे सत्त्याऐंशी रुपये फेअर दाखवला आहे वाघोलीचा, अंतर काय तेवढं बघितलं नाही. आणि जे कॉमर्स झोनचा बॅक गेट आहे त्या ठिकाणी पिकअप पॉईंट आहे, आपण कस्टमरच्या पिकअप पॉईंटला येऊन थांबलो. ठीक आहे, तर बघूयात पुढचं काय कसं होतं आणि करतो बाकीचं काय असेल ते अपडेट. तर मित्रांनो, जसं कस्टमरला आपण ड्रॉप केलं वाघोलीच्या, त्यानंतर आपल्याला एक लोणी काळभोरची ट्रिप आलेली. त्या ट्रिपची आपल्याला फेअर तसा कमी दिला आहे, एकशे नव्वद रुपये दाखवले होते, एकशे पंच्याऐंशी रुपये दिलेत. खूप फेअर कमी दिला, दहा रुपये किलोमीटरच्या हिशोबाने फेअर दिला आहे आपल्याला त्या ट्रिपचा. आणि लोणी काळभोरला आपण जस्ट ड्रॉप करून थांबलोत आणि आपल्याला इथं काम आहे. आणि येत्या वेळेस आपण आणि तर थांबल्यानंतर तर आपण सी एन जी बी भरून घेतला आहे गाडीमध्ये. पाचशे ब्याऐंशीचा सी एन जी बसला आहे. आणि थोडंसं आपल्याला पर्सनल आता काम आहे इकडं, पाहुण्यांच्या जाणार आहोत आपण आता मित्राच्या इथं, त्यामुळं आपण या ब्लॉगला इथे सेंड करूयात. आणि जे आजचं काम झालं आहे ते एक हजार पन्नास रुपये उबरवरती झाले आणि दीडशे रुपये रॅपिडो आणि तीनशे रुपयाची आपण पर्सनल ट्रिप आणली वाली आणली होती वराळेवरून तळवडे I T पार्कची. तर ठीक आहे, अशा प्रकारे मग पंधरा पंधराशे रुपयाचे काम झालं आहे. त्यामध्ये आपण पाचशे ब्याऐंशी रुपयाचा सी एन जी टाकला आहे. अशा प्रकारे मग या ब्लॉगला इथेच एंड करूयात आणि भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.